पुणे सोलापूर रोड शंकरमठ वैदुवाडी येथील स्वस्तिक डेव्हलपर्स बिल्डर यांनी महावितरण कार्यालयाची कोणतीही परवानगी न घेता वायरमनच्या मदतीने दुसऱ्या ठिकाणी डीपी ट्रान्सफॉर्मर बसविला आहे. चुकीचे काम केल्याबद्दल वंचित बहुजन आघाडीच्या वतीने महावितरण अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देऊनही बिल्डरवर एनसी दाखल केली आहे. गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी आहे. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन पुणे शहर सचिव धर्मराज लांडगे हे आमरण उपोषणाला बसले आहेत. वेदवाडी, शंकरमठ, गोसावी वस्ती, रामटेकडी, शिंदे वस्ती, भीमनगर, शिर्के कंपनी या भागात झोपडपट्टी असून या ठिकाणी गरीब कामगार या ठिकाणी नवीन वीज मीटरचे कनेक्शन घेण्यासाठी दीड ते दोन हजार रुपये शुल्क आहे. परंतु लाईनमन शेंडगे व जाधव हे एक नवीन वीज मीटरसाठी आठ ते दहा हजार रुपये घेतात. या दोघांना तात्काळ निलंबित करण्यात यावे यासाठी वंचित बहुजन माथाडी कामगार धर्मराज लांडगे हे आमरण उपोषणाला बसले आहेत.
LOK SANGRAM Newsच्या माध्यमातून आपण आज या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले धर्मराज लांडगे आणि विशालभाऊ काम कसबे यांच्यामार्फत या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्याबद्दल आपण धर्मराज लांडगे यांच्याकडून जाणून घेऊ की हे आंदोलन कशासाठी बसलं आहे. बोला, आपल्या मागणी काय आहेत आणि आपण आंदोलनासाठी काय विषय घेऊन बसलेला आहे,
माझ्या मागण्या ज्या आहेत ते प्रामुख्याने माझी मागणी पहिली अशी आहे की शेंडगे म्हणून जे काही वायरमॅन आहेत आणि दिनेश जाधव म्हणून या दोघांची कायमस्वरूपी या दोघांचं कायमस्वरूपी निलंबन झालं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की त्यांनी आपलं वैदवाडी या ठिकाणी कुठलीही शासनाची परवानगी न घेता बिल्डराच्या फायद्यासाठी गैरकृत्य करून त्यांनी शासनाचा कर बुडून ते त्यांच्या आर्थिक स्वार्थापोटी त्यांनी ते काम केलेलं आहे. आणि दुसरा एक विषय, भीमनगर भीमनगरमध्ये माझे मित्र सुमित भाऊ हातागळे यांच्या भावांना मीटर घ्यायचा होता. त्यासाठी त्यांनी मला सांगितलं की भाऊ आपल्याला कोण ओळखीचं आहे का, तर मी शेंडगेंना फोन लावला तर त्यांनी सरळ सरळ सहा हजाराची मागणी केली. मीटर हा झोपडपट्ट्यांमध्ये गोरगरिबांना दोन अडीच हजार रुपयामध्ये मीटर शासनाच्या नियमानुसार येतो. ते लोक सहा सात हजार रुपये सांगतात. त्याची कॉल रेकॉर्डिंग माझ्याकडे होती, ती व्हायरल झालेली. माझी प्रामुख्याने जी पहिली मागणी आहे त्या दोघांचं कायमस्वरूपी निलंबन झालं पाहिजे.
याबाबत आपण कोणकोणत्या अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा केला आहे किंवा पत्रव्यवहार केलेला आहे?
मी पहिलं माननीय मुख्य अभियंता महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनी रास्तापेठ त्यांना दिलेलं आहे. त्यानंतर माहितीसाठी मी अधीक्षक अभियंता आपलं उपसंचालक दक्षता सुरक्षा विभाग त्यांना दिलेलं आहे. कार्यकारी अभियंता बंड गार्डन यांना दिलेलं आहे. परत तिथं पवार साहेबांना सुद्धा दिलेलं आहे.
आपल्याकडे कोणता अधिकारी आले होते का? का त्यांनी काय विचारपूस केली का, कारवाई करतो मग असं काय आश्वासन दिलंय का?
नाही नाही, अजून काय कोण आलेलं नाही माझ्याकडे.
आज पहिला दिवस बसला तुम्ही आंदोलनाला,
हो हो, पहिला दिवस आहे माझा.
तुमची मागणी काय आहे आणि किती दिवस आंदोलन करणार आहे?
माझी जोपर्यंत मागणी, माझ्या जेवढ्या मागण्या आहेत, पाच मागण्या बॅनरवरती दिसतील तुम्हाला, त्या पाच मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत मी या ठिकाणाहून उठणार नाही.
या ठिकाणी मिलिंद भाऊ सरवदे आहेत, यांच्याकडून आपण जाणून घेऊ.
की आता ज्या प्रकारे अ, उपोषणकर्ते धर्मराज लांडगे, अ, माथाडीचे पुणे शहर सचिव आहेत, त्यांनी ज्या प्रकारे सांगितलं की अ, या अ, स्लम एरिया अ, झोपडपट्टीमधील गोरगरीब जनतेला या ठिकाणी भ्रष्ट अधिकारी ज्या प्रकारे लुटत आहेत, ते लुटमार कुठेतरी थांबावी यासाठी यांनी हे जे उपोषण अ, या ठिकाणी करत आहेत आणि गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आज या ठिकाणी उपोषण करत आहेत. यांच्या पाठीशी पूर्ण समाज आणि वंचित बहुजन आघाडी माथाडी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी बरोबर आहेत आणि संबंधित अधिकाऱ्यांचं निलंबन झाल्याशिवाय हे उपोषण संपणार नाही, उठणार नाही असे या अ, भाऊंच्या माध्यमातून मी ग्वा- ग्वाही देतो.
आपलं नाव सांगा आणि आपण आंदोलनाला पाठिंबा देत आहे, तुम्ही वंचित बहुजनचे कार्यकर्ता आहात, तर आपण दोन शब्द बोला किंवा सांगा तुमच्या मागण्या काय आहेत.
जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय वंचित. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या सांगण्यानुसार, सूचनेनुसार धर्मराजजी लांडगे साहेब, वंचित बहुजन माथाडी पुणे शहर सचिव यांनी गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी उप आमरण उपोषणाला आज सुरुवात केलेली आहे. त्याच्या मागील कारणही तसंच आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी एका संकल्पनेतून गोरगरिबांना न्याय मिळावा अशा या संकल्पनेतून आपल्या या पक्षाची उभारणी केलेली आहे आणि आम्हा सा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना रोखठोक आदेश साहेबांनी दिलेले आहेत. जिथे जिथे वंचित घटकांवरती सर्व जातीय धर्मातील मागासवर्गीय समाजावरती जिथे जिथे अन्याय होत असेल तिथे तुम्ही ठामपणे अन्यायाला विरोध करून गोरगरिबांना न्याय मिळवून द्यायचा आहे. आणि अशा भावनेतून लांडगे साहेब आज उपोषणाला उभे बसलेले आहेत. ते कारण तसेच आहेत, गोरगरीब लोकांच्या घरामध्ये लाईट, पाणी असणं येणं, त्या मूलभूत गरजा त्यांना पुरवणं हे शासनाचं परम कर्तव्य आहे. आणि ते करत असताना शासनाच्या दरबारी किंवा ऑफिसेसमध्ये बसले बसलेले हे भ्रष्ट अधिकारी त्यांच्या पदाचा, अधिकाराचा गैरवापर करून गोरगरिबांची लूटमार करत आहेत. प्रत्येक गोरगरिबाच्या घरामध्ये लाईट असणं गरजेचं आहे, ती मूलभूत गरज आहे आणि ती मिळवण्यासाठी हातावरची पोटं असणारे गोरगरीब मा दलित माणसं कुठंतरी चार पैसे कर्जानी व्याजापोटी काढून आपल्या घरामध्ये लाईट आणण्याचं त्यांचं स्वप्न असतं आणि त्या स्वप्नाला तडा घालून हे खुर्चीवर बसलेले अधिकारी जिथं शासन मान्यता असलेल्या दोन हजार, अडीच हजार, तीन हजारची जी जी फी आहे लाईट मीटर येण्यासाठी घरामध्ये, तर त्या ज्या डबल ते टिबल पैसे हे लोक यांच्या पदाचा, खुर्चीचा गैरवापर करून गोरगरिबांची लूट करतायत. आणि ते लूट करत असताना असे जागरूक समाजातील कार्यकर्ते उभे राहतात आणि वारंवार धर्मराज लांडगे साहेब यांनी पाठपुरावा केलेला आहे. दोषी भ्रष्ट जे दोन लाईनमन आहेत त्यांच्या विरोधात अर्ज देखील दाखल केलेले आहेत. चार ठिकाणी अर्ज त्यांनी दिलेले आहेत, पण नुसतं अर्ज देऊन हे पैसे खायला बसलेले लोक हे लोक काय त्याच्यावरती निर्णय घेत नव्हते आणि दोषींवरती कारवाई करत नव्हते. त्यामुळं कंटाळून वैतागून कुठंतरी या गोरगरिबांची लूट थांबली पाहिजे आणि शासनाचा जो काही अधिकृत जे काही मा फीज आहे तेवढी भरून दोन अडीच हजार जे काय असेल ती भरून गरिबाच्या घरात लाईट यावी, गरिबाची लूटमार थांबावी या उद्देशापोटी आपल्या विंगचे पुणे शहर सचिव धर्मराज लांडगे हे आज उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्या उपोषणाला यश बोलत असते.
वंचित बहुजन आघाडी माथाडी संघटनेमार्फत धर्मराज लांडगे यांच्या नेतृत्वाखाली हडपसर इंडस्ट्री येथे आंदोलन चालू आहे. त्याबद्दल विशालभाऊ कसबे हे आपल्याला सांगतील.
सगळ्यांना जय भीम. मी विशाल कसबे, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचा पुणे शहर अध्यक्ष. आता आपले धर धर्मराज लांडगे रिक्षा युनियनचे सचिव आहेत, ते आज अमर उपोषणाला बसलेले आहे. एम एस सी बीमध्ये एकदा म्हणजे एकदा काळा बाजार आहे ना, एवढा चालू आहे ना, तिथं पूर्ण ठेकेदार पद्धत चालू आहे. काय गरिबांची एवढी लूट करतात, कमी पैशात मीटर भेटतो आणि इथले ठेकेदार आहेत ना, गरिबांना लुटतात.
P B Pawar, additional executive engineer, Hadapsar विभाग. सदर तक्रारी वंचित आघाडीकडनं विभागीय कार्यालयामध्ये तक्रार आली होती. त्या तक्रारीबाबत चौकशीसाठी माझ्याकडे म्हणजे उपविभागामध्ये एक तक्रार आलेली. त्याच्यानंतर त्या बाबतीमध्ये सखोल चौकशी करून त्याचा अहवाल विभागीय कार्यालयामध्ये अठ्ठावीस तारखेला देण्यात आलेला आहे आणि पुढील कारवाई त्यांच्या तक्रारीनुसार पुढील कारवाई विभागीय कार्यालयामार्फत होईल.
आपण एन सी दिली म्हणताय, पोलीस स्टेशनला अर्ज दिला म्हणताय, पण एन सी दाखल केली. एन सी दाखल करून बिल्डरने स्वतःच्या फायद्यासाठी तो वापर केलेला आहे. उद्या त्यात जीवितहानी झाली असतं त्याला जबाबदार कोण होतं?
सदर लोकेशन हे पत्र्याच्या शेडच्या आत असल्यामुळे पब्लिकच्या कुठल्याही संपर्कात नाही आणि सदर पुरवठा हा साधारणपणे मागील चार ते पाच वर्षापासून केबल फॉल्टी असल्यामुळे बंद असल्याचे आढळून येते.
आंदोलनकर्त्याचं म्हणणं आहे की ते आम्हाला ऑन रेकॉर्ड दाखवा की ते चालू आहे का नाही. ते
प्रत्यक्षात दाखवण्यात येईल.
ऑन रेकॉर्डवरती वर्षभर तुम्ही म्हणताय पाच वर्षाला बंद आहे, तर ऑन रेकॉर्ड ते दाखवा आम्हाला की किती दिवस बंद आहे किंवा किती दिवस चालू आहे ते.
हो हो
आणि पावसाळी दिवस आहेत, याच्यात जर काही जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण आहे?
सदर केबल ही सार्वजनिक कुठूनही पुरवठा होत नसल्यामुळे, इंडिव्हिज्युअल त्या पर्टिक्युलर बिल्डरसाठीच असल्यामुळे तिथे कुठलाही बाहेरील सामान्य माणसाचा संपर्क नाही किंवा बंदच असल्यामुळे बिल्डरच्या इथे काम करणाऱ्या लोकांनाही तो संपर्क येऊन धोका होण्याची कुठलीही शक्यता नाही.
तर स्थानिक बिल्डर आहे त्याच्यावर काय कारवाई करणार आपण?
आपण ऑलरेडी नियमाप्रमाणे पोलीस स्टेशनला एन सी दिलेली आहे. त्यांनी सदर बाबतीमध्ये बिल्डरनी स्वतः म्हणजे बिल्डरच्या नेमून दिलेल्या ठेकेदारांनी त्याची चूक मान्य केली असून जो काही महावितरणचा डॅमेज झाला असेल, खर्च झाला असेल आणि महावितरणच्या नियमानुसार सुरळीत करून देण्यास लेखी कळवले आहे.
आंदोलन करते आहे तर त्यांच्या मागण्या आहेत, तर त्या आपण कितपत पूर्ण करणार आहे?
त्यांनी केलेल्या मागण्याबाबत सदर सखोल चौकशी करून अहवाल दिलेला आहे. वरिष्ठ कार्यालय त्या बाबतीत निर्णय घेऊन त्यांना कळवतो.
मग आपल्या कार्यालयासमोर आंदोलन बसलेलं आहे तर आपण काय करणार त्याच्यावरती?
मी त्यांना समजून सांगेल किंवा माझ्या लेवलचा जो इश्यू आहे आपण चौकशी करून पाठवलेला अहवाल आहे, पुढील कारवाईसाठी आपण पाठवला आहे. माझ्या लेवलचा जो इश्यू होता चौकशी करणे आणि देणे तो मी दिलेला आहे.